साडी कितीही सुंदर असली तरी तिचं खरं सौंदर्य खुलवतो तो म्हणजे ब्लाऊज. आज आपण बघणार आहोत एकच पिंक रंगाचा ब्लाऊज जो तेरा वेगवेगळ्या रंगांच्या साड्यांवर इतका उठून दिसतो की फॅशनची नवी व्याख्या ठरतो. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पांढरी साडी. पिंक ब्लाऊजवर पांढरी साडी म्हणजे सौंदर्य आणि साधेपणाचं परफेक्ट कॉम्बिनेशन. राखाडी साडी. ग्रेवर पिंक म्हणजे स्टायलिश आणि युनिक. जांभळी साडी. पर्पल किंवा पिंक कॉन्ट्रास्टिंग अजूनही डोळे दिपवतो. निळी साडी. नेव्ही ब्ल्यू किंवा स्काय ब्ल्यू दोन्हीवर पिंक ब्लाऊज उठून दिसतो. पिवळी साडी. पिंक येलो म्हणजे फ्रेश आणि फेस्टिव्ह कॉम्बो. हिरवी साडी. हिरव्या कांजीवरमवर पिंक ब्लाऊज देतो रिच आणि ट्रॅडिशनल टच. केशरी साडी. ऑरेंजवर पिंक हॉट आणि हटके लुक. काळी साडी. ब्लॅकवर पिंक म्हणजे परफेक्ट पार्टी लुक. क्रीम किंवा ऑफ व्हाईट साडी. हळूवार आणि सौम्य कॉम्बिनेशन. ब्राऊन किंवा कॉफी साडी. थोडासा अर्थी लुक हवा असेल तर ब्राऊनवर पिंक मस्त वाटतो. मोरपंखी साडी. पिंक ब्लाऊज मोरपंखी साड्यांना उठाव देतो. गोल्डन बेज रंग साडी. थोडक्यात शाही लुक हवा असेल तर यावर पिंक ब्लाऊज खासच दिसतो. प्रिंटेड फुलं असलेल्या साड्या. त्यातील गुलाबी शेड्सना मॅच करत पिंक ब्लाऊज साडीला एकत्र बांधतो. तर बघितलं ना, पिंक ब्लाऊज म्हणजे केवळ एक वस्त्र नाही, तर तो आहे तुमच्या वॉर्डरोबमधला सगळ्यात वर्सटाईल आणि स्टायलिश साथीदार. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील ब्लाऊज विषयीच्या या काही टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.